आज आपण इथे आपले आपल्या सगळ्यांचे मित्र श्री रवींद्र साहेब यांचं जे संजीवन बहुउद्देशीय सेवा आहे ते नेहमीच इथं आमच्या रुग्णांसाठी जेवणाचं त्यांचं दररोजचं संध्याकाळी जेवण असतंच पण मध्ये त्यांनी आम्हाला असं एक सजेस्ट केलं की रुग्ण लवकर बरे व्हावेत यासाठी जे काही वाटप आहे ते आत्ता ते त्यांनी सुरू केलेलं आहे तर त्याचा आज शुभारंभ सगळ्यांच्या हस्ते झालेला आहे तर एक चांगला उपक्रम त्यांनी राबवलेला आहे कारण इथं सगळं पूर्ण जिल्ह्यातून गोरगरीब रुग्ण येत असतात तर त्यांचा जर आहार व्यवस्थित असेल तर ते लवकरात लवकर बरे होऊन घरी जाण्यासाठी यांनी एक चांगला उपक्रम केलेला आहे तर त्यासाठी मी त्यांचे जिल्हा रुग्णालयाच्या वतीने आभार मानतो त्यांच्या सर्व तीरचे रवींद्रभावचे तर आम्हाला ही सेवेची संधी दिली त्याबद्दल खूप खूप खुँ धन्यवाद आणि त्यांनी हा उपक्रम असाच चालू ठेवण्याचा संकल्प केलेला आहे असं नाही की आज करणार आणि परत नाही तर आज हा आपला शुभारंभ आहे आणि ते नेहमीच दररोज संध्याकाळी इथं वाटप करणार आहे आम्ही त्यांना तसं ते पत्रही दिलेलं आहे आणि आमचे जे आरतज्ञ आहेत ते पेशंटशी व्यवस्थित संवाद साधून हे सर्व उपक्रम राबवणार रा आहेत तर आमच्यातर्फे खूप खूप आभार आणि धन्यवाद त्यांच्या कामाबाबत तुम्ही काय त्यांना सांगा त्यांचं सामाजिक उपक्रम खूपच नेहमीच चालू असतात कधीही ते आम्हाला मदत लागली तर कधीही त्यांची तत्पर असतात म्हणजे इथले जे गोरगरीब रुग्ण येतात त्यांच्यासाठी सदैव हक्काचा माणूस म्हटलं तरी चालेल श्री रवींद्र भाऊ कांबळे आहेत आपले कोणतीही गरज लागली तरी ते लगेच येतात आणि विशेष म्हणजे दररोज त्यांचं इथं अन्नदान चालू आहे आणि हा अजून एक मोठा उपक्रम त्यांनी केलेला आहे अजून ते <laughs> गरम पाण्याचं पण ते म्हणले आम्ही पिण्यासाठी ते पण देणार आहेत ते म्हणजे काही रुग्णांना गरम पाणी किंवा त्यांना काही जंतू संसर्ग होऊ नये या मागची त्यांची खूप मोठी भावना आहे की रुग्णांना पिण्यासाठी गरम पाणी सुद्धा ते चालू करत आहे दे। काय सांगाल तुम्ही त्याने मला सेवेची संधी सिव्हिल सर्जन नाही दिली त्याबद्दल मी त्यांची प्रथम आभार मानतो आणि गेले अर्धा वर्ष आपण या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटलच्या माध्यमातून या ठिकाणी रुग्णांची सेवा आपल्याला करायला मिळते एक माझं बाकी आहे आज पुन्हा एकदा मला या ठिकाणी रुग्ण लवकर बरा व्हावा तो लवकर घरी जावा म्हणून आपण या ठिकाणी हा उपक्रम चालू केला आहे तसे जे आपल्याला फळं अव्हेलेबल होतील रोज नितीनप्रमाणेसुद्धा किंवा आठवड्यातून एक दोन वेळा आपण हा उपक्रम हाती घेतलेला आहे रोज जरी या ठिकाणी आपल्याला पळव अवेलेबल बाजारात झाली तरी आपण हे चालू ठेवणार आहोत आणि लवकर आपला रुग्ण गोरगिरी बरा होऊन घरी जावा या मागचं हे दुष्ट आहे आणि गरम पाण्याचा नियोजन करण्याच्या मागचं कारण असं आहे की ज्यांना गरीब गरम पाणी हवं आहे त्यांनासुद्धा गरम पाणी आपण या ठिकाणी आज देण्यास आपल्याला म्हणजे आजपासून सुरुवात सुरुवात करतो आपण आणि आज सगळ्यांशी आभार त्या ठिकाणी साहेब स्वतः आले आज रुग्णांना कुठंतरी आपल्याला एक छोटी सेवा करण्याची संधी दे त्यांनी दिली आणि असेच त्यांचे आपल्यावर आपल्या संस्थेच्या माध्यमातून जे आपले उपक्रम आहेत ते असेच चालू राहावेत हीच विनंती जय हिंद जय महाराष्ट्र